पोलीस पाटील संघटनेने विधानसभा अध्यक्ष यांना भेटून पोलीस पाटलांची पगारवाढ एकवीस हजार रुपये करावी, नूतनीकरण कायमचे बंद करण्यात यावे, तसेच सेवानिवृत्तीचे वय वाढवण्यात यावे यासह विविध मागण्यांचे निवेदन अध्यक्ष विधानसभा अध्यक्ष यांना भेटून पोलीस पाटील संघटनेने दिलेले आहे. गावातील कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस पाटील नेहमीच प्रयत्नशील असतात. ग्रामीण भागातील महसूल व गृह विभागाचे काम पोलीस पाटील हे गाव पातळीवर पार पाडत असतात. ग्रामीण भागातील अत्यंत महत्त्वाचा घटक कायदा सुव्यवस्था सांभाळण्यासाठी नेहमीच लोकशाहीमध्ये सुद्धा पोलीस पाटील प्रयत्नशील असतात व ती कामे जबाबदारीने ते पार पाडत असतात. तरी पोलीस पाटलांची पगारवाढ एकवीस हजार रुपये करावी या मागणीचे निवेदन विधानसभा अध्यक्ष यांना पोलीस पाटील संघटनेने दिलेले आहे.